नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष प्रकरणी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज निकाल जाहीर केलेला आहे. संपूर्ण देशाचं या निकालाकडे लक्ष होतं. नेमका कोणाचा कडेलोट होणार याबाबत तर्कवितर्क सुरू होते. राहुल नार्वेकर यांनी आज आपल्या निकालामध्ये स्पष्ट निर्वाळा दिलेला आहे की एकनाथ शिंदे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. एक प्रकारे त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना नारळ दिलेला आहे, परंतु थोडा दिलासासुद्धा दिलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले चौदा आमदार नार्वेकर यांनी अपात्र ठरवलेले नाही आहेत. विश्वप्रवक्ते Sanjay Raut यांनी या निकालानंतर नार्वेकर यांच्यावर घणाघात केलेला आहे. नार्वेकर हेच बेकायदा अध्यक्ष आहेत अशा प्रकारची टीका केलेली आहे. परंतु हा निकाल ज्यांनी व्यवस्थित ऐकला आहे, नीटपणे ऐकला आहे, त्यांना एक गोष्ट स्पष्टपणे कळाली असेल की या निकालामागे शिवसेनेतला सावळा गोंधळ आणि हम करे सो कायदा ही नीती मुख्यत्वे कारणीभूत आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांच्याकडे ज्या दोन्ही गटांच्या सहा याचिका आल्या होत्या त्याच्यावर हा निर्णय दिलेला आहे. या निर्णयाच्या पूर्वी महाराष्ट्रातलं महायुती सरकार राहणार की जाणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या पदावर राहणार की त्यांना पाय उतार व्हावं लागणार, अशी बरीच चर्चा सुरू होती. आठ महिन्यापूर्वी जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने विधानसभेच्या अध्यक्षांकडे हा विषय सोपवला तेव्हा त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या सरकारला धक्का दिलेला नव्हता. परंतु सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला होता त्या निकालामध्ये असे अनेक कठोर ताशेरे ओढण्यात आले होते, ज्याच्यामुळे राहुल नार्वेकर यांच्यासाठी ही सुनावणी सोपी नव्हती. त्यांना तारेवरची कसरत करावी लागणार ही बाब अत्यंत स्पष्ट होती. आश्चर्य म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर काय निर्णय देणार याबाबत दोन्ही गटांना खात्री होती. उद्धव ठाकरे गटाला असं ठामपणे वाटत होतं की निकाल आपल्या विरोधात जाणार, त्याच्यामुळे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असो, त्यांचे चिरंजीव Aditya Thackeray असो किंवा सुषमा अंधारे यांच्यासारख्या नेते असो, सातत्याने सांगत होत्या की अखेर जनतेच्या न्यायालयात आम्हाला न्याय मिळणार आहे. आणि एकनाथ शिंदेसुद्धा बहुधा या निकालाबद्दल निश्चिंत होते, कारण आज एकनाथ शिंदे यवतमाळमध्ये होते, त्यांचा नियोजित दौरा होता. हा दौरा एकनाथ शिंदे यांनी अजिबात रद्द केला नाही. सगळे कार्यक्रम ठरल्या वेळेप्रमाणे पार पडले. नार्वेकर यांच्यासमोर दीड दोन महिने ही सुनावणी सुरू होती आणि दोन्ही गटांच्या नेत्यांची साक्ष आणि उलट तपासणी या सुनावणीच्या दरम्यान झाली. एकनाथ शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांची जी उलट तपासणी घेतली ती उलट तपासणी प्रचंड गाजली. या उलट तपासणीमध्ये ठाकरे गटाच्या नेत्यांची फॅफॅ उडाली, त्यांची तंतरली अशा बातम्या वारंवार माध्यमांमध्ये आणि समाज माध्यमांमध्ये येत होत्या. विशेष करून सुनील प्रभू जे ठाकरे गटाने नंतर नियुक्त केलेले व्हीप होते, त्यांची या सुनावणीमध्ये काय परिस्थिती झाली त्याच्या बातम्या वारंवार येत होत्या. आणि या सुनावणीमध्ये जेठमलानी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना प्रभू नीटपणे उत्तर देऊ शकले नाहीत ही बाब वारंवार स्पष्ट होत होती. या सुनावणीच्या दरम्यान नार्वेकर यांनी निवडणूक आयोगाकडून शिवसेनेची घटना मागून घेतली होती. ही ती घटना होती जी एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray हयात असताना त्यांनी निवडणूक आयोगाला सादर केली होती.
दोन हजार अठरामध्ये उद्धव ठाकरे यांनी या घटनेमध्ये फेरबदल केले आणि नव्या फेरबदलांच्या आधारावर म्हणजे नव्या घटनेच्या आधारावर त्यांनी पक्षामध्ये पदाधिकाऱ्यांच्या नव्या नियुक्त्या केल्या. परंतु ज्या घटनेमध्ये फेरबदल झालेले आहेत ती घटना उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाकडे कधीही सादर केली नव्हती. निवडणूक आयोग त्या फेरबदलांबाबत पूर्णपणे अंधारात होता आणि हीच बाब एकनाथ शिंदे यांच्या पथ्यावर पडली आणि ठाकरेंसाठी हीच लंगडी बाजू ठरली. ज्या तीन बिंदूच्या आधारावर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आजचा निकाल दिलेला आहे ते तीन बिंदू म्हणजे पक्षाची घटना, पदाधिकाऱ्यांची रचना आणि बहुमत. यापैकी पहिल्या दोन बिंदूंबद्दल संदिग्धता आहे. म्हणजे पक्षाची घटना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जी शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांनी सादर केली ती घटना आणि दोन हजार अठरामध्ये उद्धव ठाकरे यांनी त्या घटनेमध्ये फेरबदल केले. यापैकी एकच घटना निवडणूक आयोगाकडे उपलब्ध आहे. दुसऱ्या घटनेचा उल्लेख फक्त ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून केला जातो, परंतु ती नवी घटना, फेरबदल केलेली घटना निवडणूक आयोगाकडे उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे या घटनेच्या आधारावर म्हणजे दोन हजार अठराच्या घटनेच्या आधारावर पदाधिकाऱ्यांच्या ज्या नियुक्त्या झाल्या त्यासुद्धा अवैध ठरतात. दोन हजार अठराच्या घटनेमध्ये पक्षप्रमुख या पदाचा उल्लेख आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेमध्ये पक्षप्रमुख हे पदच नाही आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेमध्ये फक्त शिवसेना प्रमुख हे पद आहे आणि शिवसेना प्रमुख हे पक्षाचं नेतृत्व करतात अशा प्रकारचा उल्लेख आहे. पक्षप्रमुख पक्षाचं नेतृत्व करतात अशा प्रकारचा कोणताही उल्लेख नाही, कारण हे पदच अस्तित्वात नव्हतं. त्याच्यामुळे पक्षप्रमुख हे पदसुद्धा टिकत नाही आणि पक्षप्रमुखांनी केलेल्या नियुक्त्यासुद्धा टिकत नाहीत. महेश जेठमलानी जी ठाकरे गटाच्या नेत्यांची उलट तपासणी घेतली त्याच्यामध्ये अनेक गमतीदार गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. ठाकरे गटांच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरामध्ये पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली होती, परंतु एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे नेते गेलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ना दोन हजार तेरामध्ये झाली ना दोन हजार अठरामध्ये झाली, दोन्ही वर्षी कोणत्याही प्रकारे राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झालेली नव्हती आणि त्या न झालेल्या बैठकीमध्ये आम्ही उपस्थित राहण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. एकनाथ शिंदे यांच्या गटातील नेत्यांनी हे अगदी ठणकावून सांगितलेलं आहे. सुनील प्रभू यांनी उलट तपासणी दरम्यान असं म्हटलं की कार्यकारिणीची बैठक झाली होती आणि याच्यामध्ये अनेक ठराव बिनविरोध मंजूर झाले, परंतु त्याच साक्षीमध्ये सुनील प्रभू असं म्हणतात की मी या ठरावासाठी मतदान केलं होतं. आता प्रश्न हा निर्माण होतो की जर ठराव बिनविरोध मंजूर झाले असतील तर सुनील प्रभूंनी मतदान केलं कशासाठी? एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांच्या हकालपट्टीचा निर्णय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ज्या बैठकीत घेतला त्या बैठकीबद्दल सुद्धा मतमतांतर आहेत. उद्धव ठाकरे यांचं असं म्हणणं आहे की ही बैठक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झाली, तर याचिकाकर्ते सुनील प्रभू यांचं असं म्हणणं आहे की ही बैठक शिवसेना भवनमध्ये झाली. ही पंचवीस जूनला झालेली बैठक ही राष्ट्रीय कार्यकारिणी होती की प्रतिनिधी सभा याबद्दल सुद्धा मतभिन्नता आहे.
पक्षप्रमुखांना, शिवसेना नेत्यांना पक्षाबाहेर काढण्याचा हक्क आहे का? त्यांच्या आदेशामुळे शिवसेना नेत्यांची पक्षातून हकालपट्टी होऊ शकते का? याबद्दल सुद्धा दोन मतं आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे राष्ट्रीय कार्यकारिणीच्या मंजुरीशिवाय अशा प्रकारचा निर्णय घेऊ शकत नाहीत असं शिवसेनेची घटना म्हणते, परंतु ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की पक्षप्रमुख हा निर्णय घेऊ शकतात. ही जी राष्ट्रीय कार्यकारिणीची तथाकथित बैठक झाली त्या बैठकीची सगळी कागदपत्र ही बनावट आणि बोगस आहेत अशा प्रकारचा दावा एकनाथ शिंदे यांचे वकील महेश जेठमलानी यांनी केला होता आणि त्याचं ठोस कारणसुद्धा आहे. या ठरावाचा जो वृत्तांत आहे त्याच्यात दोन कॉपीज आहेत, एक मूळ प्रत आणि एक झेरॉक्स कॉपी. या मूळ प्रतीमध्ये दिनांक हाताने लिहिलेला आहे. या मूळ प्रतीमध्ये या संपूर्ण बैठकीचा वृत्तांत आहे, म्हणजे ज्याला आपण मिनिट्स म्हणतो, आणि दुसऱ्या प्रतीमध्ये ठराव आहेत. म्हणजे मूळ प्रत आणि झेरॉक्स कॉपी याच्यामध्ये सुद्धा फरक आहे आणि या फरकाकडेच शिंदे गटाच्या वकिलांनी लक्ष वेधलेलं आहे आणि त्यांनी उपस्थित केलेले मुद्दे विधानसभेच्या अध्यक्षांनी ग्राह्य धरलेले आहेत. या सगळ्या कथानकाचं तात्पर्य काढायला जर तुम्ही सांगितलं तर ते एवढंच निघेल की हम करे सो कायदा या नीतीने उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. पक्ष माझ्या पिताश्रींनी स्थापन केला, पक्षामध्ये माझा शब्द अंतिम, मला कोण विचारणार, या कायद्यानुसार उद्धव ठाकरे पक्ष चालवत होते. ना पक्षामध्ये राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठका होत होत्या, ना त्याच्यामध्ये कोणते ठराव मांडले जात होते, ना मतदान केलं जात होतं. आणि जेव्हा हा सगळा पुरावा न्यायालयाच्या समोर किंवा विधानसभा अध्यक्षांच्या समोर मांडण्याची वेळ आली तेव्हा ठाकरे गटाची फेफे उडाली. सुनील प्रभू यांची उलट तपासणी दरम्यान जी परिस्थिती झाली होती ती सुनील प्रभू यांच्या बुद्धिमत्तेमुळे अजिबात नाही. सुनील प्रभू हे मुंबईचे महापौर राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत. सुनील प्रभू यांची जी फेफे उडाली त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांच्याकडे पुरावेच नव्हते. उलट तपासणीत सांगणार काय हा प्रश्न त्यांना पडला होता आणि त्याच्यामुळे उलट तपासणी दरम्यान विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांना सुनील प्रभू उत्तरं देऊ शकले नाहीत, कारण हे पुरावे गोळा करण्यात आले होते. महेश जेठमलानी यांनी सांगितल्याप्रमाणे हे पुरावे फॅब्रिकेटेड होते, फोर्ज्ड होते आणि त्याच्यामुळे प्रभू यांच्यासारख्या नेत्याची सुद्धा फेफे उडाली. सुनावणी दरम्यान जे काही झालं ते ठाकरे गटाच्या नेत्यांना ठाऊक होतं, त्याच्यामुळे निकाल कोणाच्या बाजूने लागणार हे सुद्धा त्यांना ठाऊक होतं आणि त्याच्यामुळे निकालाच्या पूर्वी सगळे नेते आश्वस्त होते की निकाल आपल्या विरोधातच लागणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे असं म्हणाले की अंतिम लढाई ही जनतेच्या न्यायालयात होणार आहे. सुषमा अंधारे तेच म्हणाल्या, Aditya Thackeray तेच म्हणाले. पक्ष फुटल्यापासून उद्धव ठाकरे वारंवार सांगतायत, मी स्वतःसाठी लढत नाहीये, मी देशासाठी लढतोय, देशातली लोकशाही टिकवण्यासाठी लढतोय, मी संविधान टिकवण्यासाठी लढतोय. ही लोकशाही ठाकरेंनी आपल्या पक्षामध्ये कायम ठेवली असती, वेळोवेळी राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठका घेतल्या असत्या, त्या बैठकीमध्ये खुली चर्चा घेतली असती, मतदान घेतलं असतं, तर कदाचित ठाकरेंना न्यायालय आणि निवडणूक आयोगासमोर ही बनवाबनवी करण्याची वेळ आली नसती, खोटे पुरावे देण्याची वेळ आली नसती आणि आज तोंडघाशी पडण्याची सुद्धा वेळ आली नसती. आजचा निकाल फिक्स्ड आहे, हा निकाल दिल्लीत लिहिला गेला आहे आणि राहुल नार्वेकर फक्त त्याच्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. हे विधान संजय राऊतांनी राहुल नार्वेकर यांनी निकाल जाहीर करण्यापूर्वी दिलं होतं.
आणि उद्धव ठाकरे यांच्या कंपूमधले जे घटनातज्ञ आहेत त्यांनी सांगितलं होतं की या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे की कायदा Narendra Modi यांच्या टाचेखाली आहे, ते आजच्या निकालामुळे स्पष्ट होणार आहे. ठाकरे गटातल्या तमाम नेत्यांना अंदाज आला होता की निकाल नेमका काय लागणार आहे आणि तशीच विधानं ते निकालाच्या पूर्वी करत होते. ही तमाम विधानं शंभर टक्के नकारात्मक होती. राहुल नार्वेकर यांच्यावर अविश्वास व्यक्त करणारी होती. राहुल नार्वेकर यांनी निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालावर शिक्कामोर्तब करण्याचं काम केलेलं आहे. निवडणूक आयोगाने जो निकाल दिला होता तो सुद्धा अशाच प्रकारचा होता आणि तो सुद्धा शिवसेनेच्या मूळ घटनेवर आधारित असलेला निकाल होता. राहुल नार्वेकर यांनी सुद्धा तशाच प्रकारचा निकाल दिलेला आहे. निकाल काय लागणार याचा अंदाज सर्वसाधारणपणे ठाकरे गटातल्या तमाम नेत्यांना आला होता. त्यामुळे सगळ्यांची विधानं ही अत्यंत नकारात्मक होती. निकालाच्या आधीच ते राहुल नार्वेकर यांच्यावर टीकेचा भडीमार करत होते. निवडणूक आयोगाने जेव्हा निकाल दिला होता तेव्हा Sanjay Raut यांनी आरोप केला होता की हा निकाल दोन हजार कोटी रुपयांना विकत घेण्यात आलेला आहे. आता राहुल नार्वेकर यांच्या निकालानंतर Sanjay राऊतांनी बरीच बडबड केलेली आहे. राहुल नार्वेकर यांनाच त्यांनी बेकायदा ठरवलेलं आहे. याच्यापुढे ते राहुल नार्वेकर यांच्यावर आणखी काय टीका करतात हे पुढचे काही दिवस आपल्याला ऐकावं लागेल. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.